शक्तीपीठ महामार्ग चंदगड मतदारसंघातूनच जावा यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांचा प्रयत्न. एमएसआरडीसीचे डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांच्याशी सकारात्मक चर्चा. पर्यटन, व्यापार आणि वाहतुकीसाठी होणार मोठा लाभ.
चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग चंदगडमधून जावा यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांनी मुंबईत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी महामार्गाची गरज, महत्त्व आणि स्थानिक स्तरावर होणारे फायदे याविषयी आमदार पाटील यांनी स्पष्ट मांडणी केली. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून मार्गक्रमण करत गोव्याशी जोडणाऱ्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पावर कोल्हापूरची महालक्ष्मी, उस्मानाबादची तुळजाभवानी आणि सिंधुदुर्गची पात्रादेवी ही शक्तिपीठे येतात. म्हणूनच या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग हे नाव देण्यात आले आहे. हा महामार्ग चंदगडमधून गेल्यास पर्यटन, व्यापार, दळणवळण आणि स्थानिक विकासाला मोठी चालना मिळणार आहे. विशेषतः चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील हजारो नागरिक गोव्यात नोकरी व्यवसायासाठी जात असताना हा महामार्ग जलद, सुरक्षित व सोयीस्कर दळणवळण उपलब्ध करून देईल. यामुळे स्थानिक शेतकरी, हॉटेल व्यावसायिक, पोल्ट्री उत्पादक, व्यापारी व वाहन चालक यांना प्रत्यक्ष फायदा होणार आहे. चंदगडमधील अनेक पर्यटन स्थळे, उत्पादने आणि सांस्कृतिक ठिकाणांना नवी ओळख मिळेल असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. यावर डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांनी सकारात्मक प्रतिसाद देत चंदगड मतदारसंघातून महामार्ग मार्गक्रमण करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे आश्वासन दिले. आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगितले की माझा ठाम विश्वास आहे की शक्तीपीठ महामार्ग चंदगडमधूनच जाईल आणि या मार्गामुळे संपूर्ण भागाचा आर्थिक व सामाजिक विकास वेगाने घडून येईल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.